तर नमस्कार मंडळी, मी Pravin kumbhar, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मी आता पोहोचलेलो आहे बदलापूरला आणि या ठिकाणाहून आपण जाणार आहोत mulgaon. या ठिकाणी खूप प्रसिद्ध असं खंडोबाचं मंदिर आहे. ते खंडोबाचं मंदिर पाहण्यासाठी आपण जात आहोत. मित्रो, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघा. तुम्ही बघू शकता आमचे मित्र किरण सर आणि अजून बरीच अशी मंडळी आहेत. ती मंडळी आता पुढे थांबलेली आहे आणि आपण आता जात आहोत. मंडळी, आज रविवार असल्यामुळे खूप जोरात पाऊस चालू आहे. तर मंडळी, आता आपण mulgaon वेस्टला जाण्यासाठी एक ॲटो केलेली आहे. तुम्हाला जर तुम्ही तीन किंवा चारपेक्षा जास्त जर असाल तर तुम्ही ॲटो करून मुळगावला जाऊ शकता. तर वन राईडचे तुम्हाला एका ॲटोचे जवळजवळ दीडशे रुपये बसतील. तर आता आपली जी रिक्षा आहे ती मुळगावच्या दिशेने जात आहे. आमचे सहकार्य बघू शकता. जरा कसं आहे आमचे बदलापूर, स्वच्छ आणि सुंदर बदलापूर. तर पहिल्यांदा आपल्याला खूप छान असा संदेश मिळाला आहे. तर बघू शकता बदलापूरचा किती सुंदर असा व्ह्यू आहे. आता आपण mulgaon येथे पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता ही आमची पाठीमागची गँग. ॲक्च्युली आता पाऊस खूप जास्त आहे आणि पाऊस खूप जास्त असल्यामुळे आता सर्वांनी छत्र्या उघड्या केल्या आहेत, बघू शकता. आणि इथून आता आपला प्रवास जो मुळगावचा जो डोंगर आहे माझ्या पाठीमागे बघू शकता. ॲक्च्युली माझ्या पाठीमागे तुम्ही डोंगर बघू शकता. हा त्या डोंगरावरती मंदिर आहे, तर त्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. जर तुम्ही वर्षा पर्यटनसाठी जर एखादं स्थळ मुंबईच्या जवळपास जर तुम्ही शोधत असाल तर mulgaon येथील हे जे Khandoba Mandir आहे, हा हे Khandoba Mandir तुमच्यासाठी बेस्ट असा ऑप्शन आहे. तुम्ही या ठिकाणी येऊन या ठिकाणी मनपूर्वकपणे वर्षा पर्यटनचा जो आस्वाद आहे तो आस्वाद घेऊ शकता. तर आता आपण एका मित्राचा वेट करत आहोत. तो मित्र आल्यानंतर आपण आता हा डोंगर चढायला सुरुवात करणार आहोत. तर मित्र, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत बघा. आणि मंडळी तुम्ही बघू शकता हे आमचं मित्रमंडळ, हे बघा बघू शकता या ठिकाणी डॉक्टर्स खूप मोठे सायंटिस्ट आहेत. इकडे बघू शकता हे मित्रमंडळ या ठिकाणी बघा, हे सगळे हे आमचे साहेब आणि हे बघू शकता आपला सगळं मित्रपरिवार, हे लेडीज मंडळ.
हे बघू शकता हो मित्र मंडळ, काही आमचे साहेब म्हणाव. हे बघू शकता बाकीच्या हे लेडीज मंडळी पण बघा म्हणा.
आणि हे बघा Suhas Gurav
The great trekker, the great trekker.
great trekker. आणि हा खूपच हौशी कलाकार आहे, बघू शकता एकदम ऍक्टिव्ह माणूस. आपला प्रवास आहे तो प्रवास आता सुरू झालेला आहे. तुम्ही बघू शकता हे अतिशय पुरातन असे वडाचं झाड.
निसर्ग देखील बघू शकता, पावसामुळे सर्वत्र असे हिरवळ पसरले आहे. आणि आता आपलं जे जे कमान आहे त्या मंदिराच्या, त्या कमानीमधून आपण जात आहोत. आणि आमचे मित्र परिवार तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला पाण्याची बॉटल, चहा नाश्त्याची देखील या ठिकाणी सोय आहे. जर पूजेसाठी काही साहित्य हवे असेल तर हे देखील तुम्हाला या ठिकाणी मिळते.
पंडित, ए पंडित,
ठिकाणी चहा नाश्त्याची देखील सोय अवेलेबल आहे. तर मंडळी बघू शकता या ठिकाणी हे देवीचं मंदिर आहे. इथून दर्शन घेऊन आपण काय करू शकतो, या ठिकाणी पुढचा जो प्रवास आहे तो पुढचा प्रवास आपण आता चालू करणार आहोत. हा मंडळी बघू शकता आमची मित्र मंडळी, चला की. हा
कम्युनिटी वाडाच्या आतमध्ये वरती जाऊन
हो, तेच महत्वाचं आहे. मी ते सांगतोय सगळ्यांना, ते सांगतोय सगळ्यांना.
तो माग सगळ्यात माग तू राहतोय, सगळ्या तू सांगतोय.
तर मंडळी आपल्या आता दोनशे पायऱ्या चढून झालेल्या आहेत. बघू शकता दोनशे पायऱ्यावरून किती सुंदर असा हा व्ह्यू दिसतो इथला मुळगावचा. आणि बघा आता अजून आपल्याला पुढचा डोंगर अजून चढायचा आहे.
चला मित्रांनो,
तर मंडळी खूप छान असं वातावरण आहे. मला एक कविता आठवते. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात सरसर येती शर्वे क्षणात फिरून येऊ पडे. मित्र आता श्रावण महिना सुरू नाही, पण तसं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे.
ऊन पडायच्या दिवस.
त्यामुळे मी आता एक कविता तुम्हाला सांगितली. थोडीशी उच नकळत दमचाक होते. जर तुम्ही फिट असाल तर तुम्हाला काय वाटणार नाही, जर अनफिट असाल तर म्हणजे बघू शकता आता तीनशे पायऱ्या झालेल्या आहेत. अजून आपल्याला साडेपाचशे पायऱ्या आहेत असं म्हणतात.
ए अमोल, त्यावरून चल इकडून, पाय दुखत नाही, याला पकडून चल.
तर बघूया. खूप सोपा असा ट्रेक आहे. मला फक्त पायऱ्या चढायच्या आहेत, त्यामुळे तुम्ही लहान मुलांना देखील घेऊन येऊ शकता. हे बघू शकता आमची मंडळी या ठिकाणी कशी थांबलेली आहे. उत्साह बघू शकता त्यांच्या चेहऱ्यावरचा. थोडे दमलेले आहेत. ते पाठीमागे डॉक्टर बघा कसे घामाघूम झालेले आहेत, दिसत आहेत का?
कपिल, तुझ्यावर व्हिडिओ चालू आहे.
तर म्हणजे कृपा करून जर हा परिसर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करावा. या ठिकाणी जागोजागी या अशा कचरा कुंड्या देखील आहेत, यामध्येच कचरा टाकावा, ही सर्वांना नम्र विनंती. तसं बघायला गेलं तर या ठिकाणी खूप स्वच्छता आहे, बघू शकता. आता जो साडेतीनशे पायऱ्या आपण चढलेलो आहोत. काही मंडळींच्या आता दमचाक झालेले आहे.
तर मंडळी, जर तुम्ही कंटिन्यू जर पायऱ्या चढत गेलात तर नक्कीच तुमची थोडीशी दमछाक होऊ शकते, पण थोडंसं जर थांबत थांबत तुम्ही आलात तर तुमची अजिबात दमछाक होणार नाही. तर अतिशय सोपा असा ट्रेक आणि पायऱ्या देखील खूप चांगल्या पद्धतीच्या आहेत, त्यामुळं या ट्रेकमध्ये कोणताही धोका नाही. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत तसेच लहान मुलांना देखील तुम्ही या ट्रेकमध्ये सामील करू शकता. मंडळी, आता आपल्या पाचशे पायऱ्या चढून झालेल्या आहेत. खूप हा सोपा आणि सोयीस्कर असा ट्रेक आहे. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत तसेच तुमच्या लहान मुलांना देखील तुम्ही या ठिकाणी आणू शकता आणि या ठिकाणी बघू शकता अतिशय निसर्गरम्य असं वातावरण आहे. हा डोंगर आणि त्या डोंगराच्या खाली असणारे जंगल, छान असं वातावरण आहे. आणि या ठिकाणी झाडे देखील खूप वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी झाडे तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघू शकता खूपच सुंदर. आणि बघू शकता मित्र, आता हे जे मंदिर आहे ते मंदिर आता आपल्या दृष्टिक्षेपामध्ये आलेलं आहे. आणि बघू शकता वरती या ठिकाणी जो येलो कलरचा झेंडा आहे तो किती दिमाखात फडकत आहे. मंडळी, हा डोंगर चढत असताना तुम्हाला बघू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती तुम्हाला पाहायला मिळतात. हे बघू शकता रुईचं झाड, या ठिकाणी ही कारवी बघू शकता. तर खूप सारी या ठिकाणी आपट्याची झाडं बघू शकता. तर खूप सारे तुम्हाला जे झाडं आहेत ते झाडं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्हाला जर यापैकी कुठल्या झाडाचं जर नाव माहीत असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी कमेंट करून, हे बघा सावरीचं झाड, तुम्हाला जर एखाद्या झाडाचं नाव यापैकी माहीत असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर खूप सारी वेगवेगळी झाडं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. ते बघू शकता कारवी. तर मंडळी बघू शकता हे सावरीचं झाड बघू शकता, नुकतेच या ठिकाणी या पावसाळ्यातच ते आलेलं आहे. आणि बघू शकता किती सुंदर अशी याला पालवी फुटलेली आहे. कृपा करून या ठिकाणी या छोट्याशा रोपट्याचं विस्तीर्ण अशा वृक्षामध्ये रूपांतर हो आणि याला मानवी हस्तक्षेप कुठलाही येऊ नये हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर मंडळी, आता जवळजवळ आपण या मंदिरापर्यंत पोहोचलेलो आहोत. बघू शकता आता थोडीशी दमछाक झाल्यामुळे थोडीशी आता आम्ही विश्रांती घेत आहोत. आणि अजून बघू शकता की मागचे मंडळी अजून चालत येत आहे. तर खूप सोपा आणि सोयीस्कर असा ट्रेक आहे. आणि अगदी मुंबईपासून म्हणजे badalapur आणि बदलापूरपासून तुम्ही नऊ ते दहा किलोमीटरच्या अंतरावर mulgaon हे गाव आहे. आणि खूप छान असं आता वरती जाऊन आपण दर्शन घेणार आहोत. आणि वरनं जो व्ह्यू दिसतो ना तो खूप छान असा व्ह्यू आहे. आता आपण जे जेजुरीचा जो खंडोबा आहे त्याच्या व्यतिरिक्त जे एक महत्त्वाचं असं मंदिर आहे ते म्हणजे मुळगावचं क्षेत्र खंडेराया देवस्थान. तर बघू शकता या ठिकाणी आता या मंदिरापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. आणि बघू शकता या ठिकाणी या मंदिराची रचना आणि या पायऱ्या आपण आता चढून जात आहोत.
आता शिखर दिसते मंदिराचं. तर खूप जवळजवळ आता आपण या मंदिरापर्यंत आलेलो आहोत. बघू शकता या ठिकाणी जवळपास साडेपाचशे या ठिकाणी या पायऱ्या आहेत. खूप इझिली आपण चढू शकतो. अगदी प-, पंचवीस ते तीस मिनिटांमध्ये, ते देखील जास्तच होतील. तर ह्या एवढ्या कालावधीमध्ये तुम्ही या मंदिरापर्यंत येऊ शकता. आणि आता आपण मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि बघू शकता हा आपला मित्रपरिवार. थोडीशी दमछाक होते पण ठीक आहे. आणि बघू शकता या ठिकाणी हा मंदिराचा परिसर. हा आपला थ्री सिक्स्टीचा एक राऊंड मारूया आपण. आणि आता आपण मंदिरामध्ये जात आहोत. मंदिरामध्ये आपण प्रवेश करत आहोत आणि बघू शकता नेहमीप्रमाणेच हा आपला नंदी. मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत आणि बघू शकता या ठिकाणी ही खंडेरायाची मूर्ती. तर मंडळी तुम्ही बघू शकता या ठिकाणी श्री खंडेरायाची अश्वारूढ अशी ही मूर्ती आणि या ठिकाणी शंकर आणि पार्वती.
ही म्हाळसाईची मूर्ती आहे आणि ते खंडोबा आहेत.
हम्म हम्म. हे खंडोबा, ओके.
म्हणजे शंकर पार्वतीचा अवतार आहे
आणि ही म्हाळसा, हां म्हाळसाबाई. आणि या ठिकाणाहून त्या ठिकाणी तुम्हाला चित्र दिसतंय, त्या ठिकाणाहून हळद येत, हळद यायची, पण आता या ठिकाणी काही वेळेला या ठिकाणून हळद येते.
खंडोबा. खंडोबा.
तर बघू शकता.
आम्हाला पालीचा खंडोबा आहे, पाली
तर बघू शकता जेजुरीच्या खंडोबानंतर हे जे mulgaonचं जे खंडोबा मंदिर आहे हे देखील खूप फेमस आहे.
इकडे
बघू शकता या ठिकाणी किती छान मंदिर आहे, खूप छान असं मंदिर आहे मित्र. तुम्ही जरूर या ठिकाणी येऊ शकता. आणि अशा ठिकाणी आख्यायिका आहे की या
सोलापूर आमचं जवळ आहे, जवळ आहे.
खंडोबा मंदिराच्या ठिकाणी तुम्ही जी इच्छा खंडोबा मंदिराच्या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही जी इच्छा तुम्ही प्रकट करता ती इच्छा या ठिकाणी खंडोबा पूर्ण करतो.
आमचं गाव सोलापूर, पण मूळ स्थान कडेफाटा आहे. कडेफाटा मूळ स्थान. ते ते नवीन कसं बांधलं वयस्कर
तर नक्कीच तुम्ही देखील येऊन तुमच्या मनातील इच्छा या ठिकाणी प्रकट करू शकता.
पण जास्त महत्व कडेफाटा.
हा जो परिसर आहे या परिसराचा एक राऊंड मारून तुम्हाला दाखवतो. बघू शकता माझ्या पाठीमागे देखील तुम्ही बघू शकता किती छान आणि किती सुंदर असा हा व्ह्यू आहे. अगदी आपण सर्वोच्च या डोंगराच्या सर्वोच्च ठिकाणावर आलेलो आहोत आणि त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे असा सुंदर असा व्ह्यू. आणि एरिया थोडासा कमी आहे पण खूप छान. आणि या ठिकाणी जे वारा आहे ते वार देखील खूप छान असं लागते.
पण अशी घनदाट अशी झाडे बघू शकतो माझ्या पाठीमागे, ती घनदाट असं जंगल आहे आणि व्ह्यू देखील किती छान दिसते बघू शकतो. हे जे मुळगावचं जे खंडोबा मंदिर आहे, खंडोबा मंदिरापासून या ठिकाणी हा जो निसर्गाचा एक अतिशय उत्कृष्ट असा नमुना तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आणि नयनरम्य असं या ठिकाणी हे दृश्य आहे तुम्ही बघू शकता. आणि या ठिकाणी येणारा जो वारा आहे तो वारा देखील एक मनाला प्रसन्नता देऊन जातो. आणि हे आमची काही मंडळी बघू शकता सेल्फी काढत असताना. तर खूप छान असं वातावरण आहे मंडळी बघू शकता. एकंदरीत हे जे मंदिर आहे ते खूप छान आणि खूप मस्त असं मंदिर आहे. आणि हा दीपस्तंभ तुम्ही बघू शकता. याच्यानंतर हे बघा, आता मी सगळ्यात सुंदर नमुना दाखवतो तुम्हाला. तर मंडळी इथून बघू शकता किती सुंदर असा हा नजारा, घनदाट असं जंगल आणि अक्षरशः पाऊस पडल्यामुळं काही ठिकाणी पाणी साठल्याने हा तुम्ही बारवी डॅम बघू शकता या ठिकाणी तिकडे तुम्हाला दिसतोय. तर खूप सुंदर आणि नयनरम्य असं वातावरण या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे मी तुम्ही मुंबईमध्ये असाल आणि मुंबईच्या जवळ जर एखादं वर्षा पर्यटनासाठी जर एखादं स्थळ तुम्ही बघत असाल तर हे उत्कृष्ट तुमच्यासाठी आणि तुमच्या फॅमिलीसाठी एक उत्कृष्ट असं हे ठिकाण आहे. बघू शकता किती सुंदर असा हा नजारा आहे, हा बारबी डॅम. आणि बघू शकता बाजूला अशी घनदाट असे हे जंगल आणि अत्यंत सुंदर असे हे वातावरण. जे मंदिर आहे ते मंदिराचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण परतीचा प्रवास सुरू करत आहोत. आणि आता फोटो सेशन चालू आहे, बघू शकता. हा आमचा कॅमेरामॅन इकडे बघू शकता. तर खूप चांगली एन्जॉयमेंट या छोट्याशा ट्रिपमध्ये होती एकदा. तर मंडळी आता आपली या ठिकाणी भेल पार्टी आता सुरू झाली आहे. या ठिकाणी मस्तपैकी या निसर्गाच्या सानिध्यात आता या ठिकाणी आमची भेल केली जाणार आणि मस्तपैकी या निसर्गाच्या सानिध्यामध्ये मस्तपैकी भेल खायचं. खरंच मित्र खूप मजा वाटते या ठिकाणी. तर बघूया आता आपली भेल बनवण्याची प्रोसेस स्टार्ट झालेली आहे. तर बघू शकता मित्र आता आपली ओली भेळ बनवण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी बघू शकता हे आमचे किरण सर कांदा कापण्यामध्ये एकदम एक्सपर्ट आणि खूप चांगले असे कुक आहेत. हा, आणि इकडे बघू शकता या ठिकाणी टोमॅटो कटिंगचे काम चालू आहे. आणि आता बघू शकता या ठिकाणी मुरमुरे, शेव, फरसाणा, शेंगदाणे आणि आता मस्तपैकी हे आमचे विकास सर, विकास सर तुम्हाला हे मिक्स करत आहेत बघू शकता.
सगळ्यात मोठे बघा मला सगळ्यात मोठे शेफ
आणि मस्तपैकी कांदा कापायचा, टोमॅटो टाकायचा, मिक्स करायचंय आणि मोठे मोठे भरून खायचंय.
सर. मी आणली म्हणून बरं झालं.
आणि आता बघू शकता या ठिकाणी आपली भेळ जवळजवळ होत आलेली आहे. तर खूप मजा येते मंडळी. बघू शकता ह्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये एक निवांत क्षण, एक रविवारचा निवांत क्षण मित्र घालवायला खूप मस्त वाटतं. आणि स्पेस देखील बघू शकता, खूप मस्त अशी स्पेस आहे.
आणि बघा हे असं मस्तपैकी बसायचे आणि काय करायचं, असं भेळचा आनंद लुटायचा. कसे मंडळी, नुकतीच आमची भेल पार्टी झाली आणि भेल पार्टी करून आता आम्ही हा जो डोंगर आहे तो डोंगर आता उतरत आहोत आणि जवळपास आपला हा आता जो ट्रेक आहे तो ट्रेक कंप्लीट झालेला आहे. आणि मित्रो, तुम्ही जर मुंबईमध्ये असाल आणि मुंबईच्या जवळपास जर एखादं वर्षा पर्यटन स्थळ एखादं ठिकाण शोधत असाल तर नक्कीच तुम्ही मुळगावचं जे Khandoba Mandir आहे त्या ठिकाणी येऊन तुम्ही जो तुमचा सुट्टीचा दिवस आहे तो अतिशय आनंदामध्ये आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये घालवू शकता मंडळी. तर नक्कीच मी तुम्हाला रिकमेंड करेन की तुम्ही नक्कीच या ठिकाणी या. मित्रो, आता जवळपास आता आपला डोंगर आहे तो डोंगर उतरून होत आलेला आहे आणि आमची मंडळी पण जरा थोडीशी दमलेली आहेत. तर मित्रो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.